कोरोनाच्या नव्या जेएन1 व्हेरिएंटचा महाराष्ट्रात शिरकाव, आरोग्य विभागाने आपली यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवावी: आमदार आशुतोष काळे. कोरोनाच्या नव्या जेएन1 व्हेरिएंटचा महाराष्ट्रात शिरकाव झाला आहे. हा नवा व्हेरिएंट सौम्य असला तरीही आरोग्य विभागाने आपली यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवावी अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी आरोग्य विभागाला दिल्या असून आयुष्यमान भारत योजनेच्या अंमलबजावणीचा देखील वेग वाढविण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोरोनाच्या जेएन1 ह्या व्हेरिएंटचा मागील काही दिवसांपासून देशभरात वाढत असलेल्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात आरोग्य विभागाची बैठक घेऊन आढावा घेतला. याप्रसंगी उपस्थित आरोग्य अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ते म्हणाले की, कोरोनाच्या जेएन1 ह्या नवीन व्हेरिएंट आला असला तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये. कोरोनाच्या पहिल्या, दुसऱ्या लाटेचा आपण यशस्वीपणे मुकाबला केलेला आहे. आरोग्य विभागाला आवश्यक असणारे सर्व साहित्य उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे नागरिकांना भीती बाळगण्याची गरज नाही. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी व गर्दीच्या ठिकाणी जाताना काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. यावेळी गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर कृष्णा फुलसौंदर, पंचायत समिती आरोग्य अधिकारी पंडित वाघेरे, सौ कांडेकर, रवींद्र चौधरी, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, प्रशांत वाबळे, वाल्मिक लहिरे, मनोज नरोडे, विकास बेंद्रे, महेश उदावंत, राजेंद्र आभाळे, सागर लकारे, अमोल आढाव, संतोष शेजवळ आदी उपस्थित होते.
व्हेरियंट आलेला आहे JN1, याच्या अनुषंगाने आरोग्य यंत्रणेची काय काय तयारी आहे किंवा काय काय सूचना त्यांना आलेल्या आहे याची माहिती आपण या ठिकाणी घेतली. तर आता मागच्या दोन्ही तिन्ही जे काही लाट आल्या होत्या त्याच्यामध्ये सर्व गोष्टी तर इथं आपल्या आहेतच, परंतु आता या नवीन व्हेरियंटच्या अनुषंगाने माझी सर्व नागरिकांना विनंती असेल आपण आपल्या काळजीसाठी आपण मास्क वापरण्याचा प्रयत्न करावा. जे काही KYC आहे आयुष्यमान कार्ड मिळण्यासाठी ते बऱ्याच लोकांचे पेंडिंग आहे, तर ते KYC जर केली तर आपल्याला त्या कार्डचा लाभ मिळू शकेल, जेणेकरून 5 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मिळेल. याला मुदतवाढ जरी मिळाली असेल परंतु सर्वांनी लवकरात लवकर ते करून घ्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. बाकी ज्या काही महसूल किंवा तहसील कार्यालयामध्ये काम करणारे सर्व कर्मचारी हे थोडंसं आता ठीक आहे, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अनेक लोकांचा पदभार उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांकडे आहे, परंतु नागरिकांचे जे काही प्रश्न या ठिकाणी येत असतील त्याला वेळ देऊन जास्तीत जास्त प्रश्न कसे सुटतील याकडे भर कमी वेळामध्ये द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. आणि नागरिकांना येणाऱ्या सर्वांना सन्मानपूर्वक वागणूक आपण या ठिकाणी दिली पाहिजे.
मास्कचा वापर तर सांगितलंच आहे मी. तर सर्वांना सन्मानपूर्वक वागणूक द्यावी. एक वेळेस काम नाही झालेलं चालेल, परंतु व्यवस्थित बोलल्यानंतर निश्चितपणाने एक माणसाला त्या ठिकाणी प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि त्याच्याशी व्यवस्थित बोलल्यानंतर एक ठीक आहे बुवा, काम होईल, आज नाही झालं तर उद्या होईल. त्याच्यामुळं त्याला एक हे असतं का व्यवस्थित आपल्याशी बोललं गेलं, वागणूक मिळाली, म्हणून त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मॅडम आहे तहसीलदार, नायब तहसीलदार त्यांना आणि त्यांच्या पूर्ण यंत्रणेला त्या ठिकाणी केलेली. तसंच सर्व शासकीय सर्वच लोकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे अशी या निमित्ताने सूचना करतो. धन्यवाद.